तुम्हाला माहीत आहे का, छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येक गडावर जुन्या तुपाची रांजण का ठेवायचे? नाही ना? चला तर मग थोडं काळात मागे जाऊया. 16व्या शतकात ना आजसारखे हॉस्पिटल्स नव्हते, मोठे डॉक्टर नव्हते, पण युद्ध मात्र भरपूर व्हायची. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे जीवाची बाजी लावून लढायचे, पण लढताना अनेकदा ते जखमी व्हायचे. आता असा विचार करा, त्या काळी कोणती औषधं होती किंवा कोणती सुविधा होती? होय, वैद्य होते, पण अजून एक जालिम उपाय वापरला जायचा, तो म्हणजे जुनं झालेलं तूप. हो, अगदी खरं. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक गडावर हे जुने तूप साठवून ठेवायचा आदेश दिला होता. पण का? कारण हे तूप म्हणजे त्या काळातलं नॅचरल अँटीबायोटिक होतं. जखमेवर लावता की लवकर भरून जायची, पू साचायचा नाही, त्वचा कोरडी पडून आराम मिळायचा. पण त्यात एक धक्कादायक गोष्ट होती. हे तूप लावताना इतकी आग व्हायची की वाटायचं जणू जखमेवर मीठ चोळलंय, त्याहूनही जास्त. म्हणून मावळे थोडे घाबरायचे. पण जर राजांनी आदेश दिला तर मग ते तूप लावणं आलंच. chhatrapati sambhaji maharaj फक्त योद्धा नव्हते, ते आपल्या मावळ्यांचे पालक होते. त्यांच्या आरोग्याची काळजी घेत त्यांनी हे साधंसं वाटणारं पण अमूल्य तंत्र वापरलं. तर आता कळालं का, शिवराय प्रत्येक गडावर तुपांचे रांजण का ठेवून द्यायचे? ती केवळ एक वस्तू नव्हती, ती होती धैर्याची, काळजीची आणि युद्धाच्या तयारीची एक खूण. जय भवानी, जय शिवाजी.